ॲग्रिकल्चर ड्रोन आहे, याच्यावर सबसिडी अवेलेबल आहे, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही शेतकरी असाल तर 40% गव्हर्नमेंट सबसिडी आहे आणि जर BSc agree पदवीधर असाल तर 50% सबसिडी आहे. हे जे नोजल आहे त्याच्यामध्ये तुम्ही सर्व सर्वसामान्य पिकासाठी फवारणी करू शकता. 5 मिनिटात तुमचं 1 एकर फवारणी होते. आणि हे जे नोजल आहे ते फळबागासाठी उपयोगी ठरतं. ही जी बॅटरी तुम्ही बघताय त्याच्यामध्ये तुम्हाला एका बॅटरी सेटमध्ये 3 एकर फवारणी होईल. आणि हा जो टँक आहे तो 1 एकर फवारणी तुमचं 12 लिटर पाण्यामध्ये करतो. त्याच्यामध्ये तुमची पाण्याची बचत पण होते आणि औषधाची बचत सुद्धा होते.
धन्यवाद.
तेवढंच प्रमाण पाणी जाणार. तुम्ही जेवढे सेट केलंय 2 तास 1 तास तेवढं पाणी जाणार. तुम्ही लिटरमध्ये म्हणतो देऊ शकता त्याला पाणी.
15 लिटरला परमिशन नाही, 10 लिटरला परमिशन आहे.
40 फुटापर्यंत वाढतो. 8 महिने लाईफ लाईफ आहे त्याची. 7 किलोपर्यंत वजन देतो.
अरे थांब की, बघू दे मला.
उपयोग नाही.
आहे जांभूळ सिलेक्शन 1 म्हणून कृष्णा नाव आहे ह्याचं. हे आपले KVK बारामतीची हायब्रिड व्हरायटी आहे. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याला हिवाळी बार लागतो, म्हणजे मार्च एप्रिलमध्ये याचं हार्वेस्टिंग होते. रेग्युलर व्हरायटीचं कसं बारडोलीचं वगैरे लोकल व्हरायटीचं जून जुलैमध्ये हार्वेस्टिंग होते, मग त्याला पावसाचा अळीचा वगैरे त्रास होतो. हे 3 महिने अगोदर याचं हार्वेस्टिंग झाल्यामुळे आहे ना, हे 3 महिने अगोदर बाजारात पण येते, त्याला भाव पण चांगला मिळतोय आणि याला अळीचा किंवा पावसामुळे जो डॅमेज होणार आहे त्याचा त्रास पण होत नाही. आणि याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे जी हाईट, ह्याची हाईट आहे ना 15 ते 20 फुटापर्यंत जाता. तिथनं आहे ना याला बाहेर घेताना आहे ना वार्षिक हे करायला लागते, प्रुनिंग करायला लागते, म्हणजे छाटणी घ्यायला लागते. त्यामुळे जी हाईट कमी राहते आणि फ्रेम साईडला जातो, त्यामुळे तुम्हाला हार्वेस्टिंग करायला पण इझी जाते. तिसरं म्हणजे याचा फळ, ह्याचं फळ म्हणजे बेरीची साईज आहे ना मीडियम साईज राहते आणि 30 ते 40 ग्राम याचं वजन राहतं एका बेरीचं. त्यामध्ये पल्प साईज जास्त असते आणि आपलं सीडची साईज आहे ना छोटी राहते. त्यामध्ये
याचं रोप कुठं मिळतं?
रोप सर इथं पलीकडे नर्सरी.
हे इथं लावलेलं हे नारायणगावचं मामा जम्बो व्हरायटी आहे. इथं हे लावलेली ही बुलेटची व्हरायटी आहे आणि इथं हे लावलेली कृष्णाची व्हरायटी आहे. हे सगळे ब्लॅक व्हरायटीचे आहेत. आता याच्यात नारायणगाव आणि असे बुलेटची व्हरायटी हे वाईन प्रोसेसिंगसाठी जास्त वापरतात किंवा एक्सपोर्टसाठी. आणि जे कृष्णा व्हरायटी आहेत ते सीडलेस आणि लांबीला असतात ना, मग ते बेदाण्यासाठी म्हणजे मनुके तयार करायला वापरतात.
धन्यवाद.
2 टन रासायनिक गावखत टाकले, 2 टन रासायनिक खत टाका. कोणते रोप आहे?
किरसोनी होते ना तयार?
हे झाड कडला काम केलंय.
किरसोनी.
पाणी.
मोटर असते ना, गाळत जाते, तर ते जाणार नाही, वर तरंगून राहणार पाणी आणि त्याचं बेरिंग बुशिंग नाही खराब होणार.
बोला बोला. झालं.
कोणाला गिफ्ट देणार तू ते?
आहे का फवारला धीराला आता मग.
मन्या मन्या.
व्हिडिओ काढायला निघाला.